नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी Nikita Dandge. तर बघा, तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच असाल की मला इतकी झोप येत होती, कारण की मी रात्री दोन वाजता उठले होते आणि दोन वाजता उठून मी अभ्यास करत होते. म्हणजे खरंच खूपच भयंकर झोप येत होती, पण तरी पण मी स्वतःला आवरून अभ्यास करत बसले. म्हणजे काय, त्यांनी व्हिडिओ पण टाकलेला होता, म्हणजे मी मोबाईल पण बाजूला ठेवलेला होता व्हिडिओसाठी आणि तसंच माझा अभ्यास पण चालू होता, म्हणजे रेकॉर्डिंग पण चालतं आणि अभ्यास पण चालतो. मग त्यामुळं मग काय, पण मग खरं सांगू माहिती का, आता जी आज समजा आजची जी आहे सत्तावीस सप्टेंबर आहे आणि उद्याची अठ्ठावीस सप्टेंबर, म्हणजे उद्या आपला राज्यसेवेचा पेपर होता. तर राज्यसेवेचा पेपर होता, तर मग त्यामुळे मला एवढी म्हणजे खूप खूप चिंता वाटत होती, बाबा काय होणार काय होणार. पण म्हटलं ठीक आहे, जे राहिले आपलं ते तर करून घ्यावं म्हटलं, कारण की माझं थोडंसं राहिलेलं होतं रीडिंग करायचं. पण मग झालं आहे काय माहिती का, मी नंतर मोबाईल बघितला, नंतर मला कळलं की अरे यार, आता जी एक्झाम आहे राज्यसेवेची ती नऊ सप्टेंबर सॉरी नऊ नोव्हेंबरला होणार आहे. तर मग खूपच म्हणजे एक एक मला बरं पण वाटलं की बाबा आपल्याला वेळ मिळाला आहे अजून अभ्यासाला, हो ना, एक महिना तरी मिळाला आहे, एक महिन्यामध्ये थोडं काही महिना कवर होतं आहे की नाही. तर खुशी पण झाली आणि एक यांनी दुःख पण. म्हणजे कसं माहिती का, मला असं वाटतं की एकदाचा पेपर होऊन गेला तर टेन्शन नाही राहत, <laughs> नाही तर काय होतं माहिती का, खूप टेन्शन आहे, पेपर आहे पेपर आहे पेपर आहे पेपर आहे असं करत करत खूप टेन्शन येतं आणि मग काय डिप्रेशन. मग त्यामुळं मग काय, पण मग ठीक आहे म्हटलं, जाऊ द्या, जे आहे ते आहे, जे आहे ते मान्यच करावं लागतं, हो की नाही. मी रात्रीच्या दोन वाजेपासून तर पाच वाजेपर्यंत रीडिंग करत बसले होते म्हणजे. आणि मग मी अपडेट बघितली की हां, की पावसामुळं म्हणजे काही काही ठिकाणी मराठवाड्यातील जो काही भाग आहे त्या ठिकाणी खूप सारा पाऊस झालेला आहे आणि त्या पावसामुळं असे जे विद्यार्थी खेड्यापाड्यामध्ये राहतात त्यांचं नुकसान न व्हावं, त्यांनी सुरक्षित परीक्षा केंद्रावर यावं, यामुळं आयोगानं हा निर्णय घेतलेला आहे. ठीक आहे, तर हा जो निर्णय हा खूप चांगला घेतला आहे आयोगाने आणि मला पण खूप चांगलं फील होतं आहे की बाबा सगळ्यांना हा पेपर देता यावा, कारण की खूप गोरगरीब विद्यार्थी ज्यांना पुढं पुढं जाण्यासाठी हाच मार्ग आहे की जो आपण स्पर्धा परीक्षेमध्ये उतरतो, जे गोरगरीब विद्यार्थी आहे. कारण की ज्यांच्याकडे पैसा आहे ते विद्यार्थी कशाला इकडे येतील एम पी एस सीकडे, ज्यांच्याकडे पैसा नाही आहे, गरीब आहेत खूप, स्वतःच्या पावलावर उभं राहायची ज्याची ताकद आहे, ठीक आहे, स्वतःच्या संघर्षावर तेच एम पी एस सी करतात. मग मला वाटत होतं की मला पण म्हणजे दोन तीन दिवसापासून खूप कसतरी होत होतं की बाबा रोज पेपरला न्यूज वाचते की पाऊस खूप वाढला आहे, लोकांच्या शेतामध्ये घरामध्ये पाणी घुसलं आहे, मग विद्यार्थी कसे काय तुम्ही पेपरला येणार, याची तरी दक्षता आयोगाने घेतली पाहिजे असं वाटत होतं. पण ते देवाने जी खरंच देवामुळं म्हणजे असं म्हणता येईल की झालं, पेपर एकदाचा पुढं गेला आणि जे विद्यार्थी त्यांना सुखरूप म्हणजे पोचता येईल पुढच्या महिन्यात की नाही होईना, हो की नाही, म्हणजे येता येईल ना पेपरला. कारण की गोरगरीब विद्यार्थी काम करून कष्ट करून आईवडील शेतात राब राब राबून पैसे पाठवतात विद्यार्थ्यांना. तर त्यामुळं खूपच म्हणजे असं डर्टी फील होत होतं बाबा की बाबा नको असं व्हायला, असं हे पूर वगैरे येऊ लागले पूर्ण आपल्या मराठवाड्यामध्ये. तुम्ही बघताय की शेतामध्ये किती लोकांचं नुकसान झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये. तर खूपच चिंताजनक बाब होती ही. आणि पण मग ठीक आहे, हा मुद्दा मी व्हिडिओमध्ये मुद्दाम सांगते कारण की माहिती आहे का, हा जो मुद्दा आहे सांगण्यासारखाच आहे. कारण की खूप सारे विद्यार्थी असे परिस्थितीतून पूर वगैरे आले आहे काही काही ठिकाणी, त्यांचे घरंसुद्धा पूर्ण पाण्याने भिजले, तर पाणी शिरलं आहे घरामध्ये. तर त्यामुळं खूप चिंता वाढली होती. पेपरमध्ये रोज न्यूज येत आहेत, ठीक आहे, पण बाकी काय नाही. मग आपला अभ्यास, माझा अभ्यास असं चालू आहे. तुम्ही बघू शकता की जे माझ्या नोट्स ज्या दिसते तुम्हाला बाइंडिंग केलेल्या, तर ह्या ज्या नोट्स आहे ना माझ्या, तर ही जी वरची नोट्स दिसते तुम्हाला ती जिओग्राफीची, खालची हिस्ट्रीची आहे, आणि ज्या बाकीच्या ना एक ग्रामरची केलेली आहे आणि एक मराठीसाठी केलेली आहे. तर ही जी होती ना माझ्या हातामध्ये, जसं माझी स्टडी चालू होती तर ते होतं सायन्स, सायन्सची नोट्स होती ती, तर ती मी वाचत होते कारण की माझे पाच सहा पेजेस राहिलेले होते वाचायचे, त्यामुळे मी ती स्टडी त्याचा स्टडी करत होते. आणि त्यामुळं मला म्हणजे झालं काय, दोन वाजेपासून उठले तेव्हा तीन वाजले, एक घंटा झाला, मग मला झोप यायला लागली. कारण की काय होतं माहिती का, थोडंसं पुस्तक घ्या किंवा तुम्ही नोट्स घ्या हातात, अर्धा घंटा झाला नाही तर कुणा कुणाला पंधरा मिनटातच लगेच झोप यायला लागते. त्यामुळं मग काय, माझ्याजवळ पाणी पण होतं, मग मी काय करत असते, एक आयडिया आजमावत असते. ती आयडिया अशी आहे की लगेच पाणी घ्यायचं, प्यायचं आणि वॉशरूम बाथरूममध्ये जायचं आणि लगेच तोंडावर पाणी मारायचं थंड, म्हणजे कसं झोप पळून जाते. पळून जरी गेली झोप पण परत येते. असं माझ्यासोबत घडतं रोज, तेच चालू आहे रोज. पण आता काय करणार आहे, मजबुरी का नाम महात्मा गांधी होता है, तो फिर करना पडेगा हमको, जीवन में आगे बढ़ना पडेगा. तर त्यामुळं मग काय संघर्ष तर चालूच आहे आपला, काय आता. पण ठीक आहे, हारायचं नाही, जिंकायचं आहे. त्या मान त्यामुळं मी चालू ठेवते माझा संघर्ष. मी म्हणते आज न उद्या कधीतरी मला याचं फळ नक्की मिळेल आणि मी जे जेव्हा मला याचं यश मिळेल, जेव्हा मला एक फळ मिळेल, मी नक्कीच चॅनलवर परत टाकल, माझा व्हिडिओ टाकल की हो मला लेटर आलं आहे सरकारी नोकरीचं. ठीक आहे, पण मग काय माहिती आहे का, खूप टेन्शन पण येतं, कधी लागेल नोकरी काय माहीत, पेपर देते दोन मार्कांनी जाते, चार मार्कांनी जाते, असं होतं आहे माझ्यासोबत, तुमच्यासोबतही होत असेल. पण नो टेन्शन, डिप्रेशन घ्यायचं नाही, टेन्शन घ्यायचं नाही. आपल्याकडून जेवढं होईल तेवढी ताकद लावून अभ्यास करायचा आणि पुढे जाण्याचा मार्ग शोधायचा. बाकी काय सांगणार मी तुम्हाला. मी हा व्हिडिओ टाकण्याचा उद्देश असा होता की मी, हे बघा तुम्हाला दिसत पण असेल, मला खूप झोप येत होती, इतकी झोप येत होती की आता काय सांगावं. पण तरी पण मी उठले, परत उठले, परत परत वाचायला लागले आणि परत तेच आपलं रोजचं की उठल्या का सकाळी सकाळी घेते पुस्तक हातामध्ये, वाचलं थोडंसं की माझ्या ज्या काही नोट्स आहेत त्या वाचायच्या राहिल्या, त्या रिपीट रिपीट वाचते, रिपीट रिपीट वाचते. आता ह्याच्या नोट्स माझ्या तीन वेळेस वाचून झाल्या. तीन वेळेस वाचून झाल्याच्या नंतर मग काय, पण आहे डोक्यात बाबा. आपण पेपरला हॉलला गेल्याच्या नंतर मग माझी इंडिकेटर लागतं, मग तर सगळंच विसरून जाते मी. माझ्या डोक्यात सारी खिचडी झालेली असते. <laughs> असं होत असं माझ्यासोबतच होतं का काय काय माहीत नाही, पण ठीक आहे, तुमच्यासोबत पण होतं का मला तेवढं कमेंटमध्ये सांगा. ठीक आहे, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ठीक आहे, बाय.